तर नमस्कार आणि राम राम मंडळी, हायसा म्हणा आलायचा तर भावाला एक सबस्क्राईब करून जावा. आज आपण भेटणार आहे का अशा व्यक्तीला ज्याला ह्या गोष्टीचा लय नाद आहे, ह्या गोष्टीसोबत रोमॅन्स करायला, त्याला मिठी मारायला त्याला खूप आवडतं. म्हणजे तुम्ही समजू शकताय की हा व्यक्ती कुठल्या थराला जाऊ शकतोय. इंस्टाग्रामवरती या व्यक्तीचं एक अकाउंट देखील आहे, mc stan amiboy नावाचं. तुम्ही जाऊन बघू शकताय, त्याच्या अकाउंटवरती त्याचा व्हिडिओ बघू शकताय कशा प्रकारे तो अश्लील चाळे करून लोकांची गांड जळवतो. तर तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे हा कपाटासोबत रोमॅन्स करतोय, कपाटाची घ्यायला लागलाय. त्याला वाटतं की हा कपाटाची मारायला लागलाय, ठासायला लागलाय, पण असं काही नाही मित्रांनो. कपाटाला एक आरसा देखील आहे आणि आरशामध्ये तो स्वतःला बघून स्वतःच्या तलवारीला तलवार घासतोय.
दिवसा आजादी आणि रात्री कपाटाची गेम बजादी.
नुसता हसू नको भावा, कपाटासोबत जास्त रोमॅन्स करू नको, कारण की कपाटाला दरवाजे सुद्धा असतात आणि दरवाजाला फट असते. फटीत जर तुझी जादूची कांडी अडकली तर काय होऊ शकतं तुला माहिती आहे. नुसतं घुंगरू राहतील डोंगणामध्ये, जादूची कांडी गायब.
तुम्ही बघू शकता माझ्या घरावर सगळे कौलं उडवलेत पावसानं. महाबळेश्वरला आमच्याकडे असा जोरदार पाऊस असतो, मी कागद टाकतोय त्याच्यावरती.
अरे कौलं उडवली म्हणून कुणाला सांगतोयस तू? कपाटा उडतोय त्याचं काय? ते इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती अश्लील चाळे करतोय त्याचं काय? त्याच्यापेक्षा कामधंदा करून चार पैसे मिळवला असतास, कौलाच्या जागी पत्रा गाठला असतास.
कपाटानं घेतलंय मला मिठीत, कपाटानं घेतलंय मला मिठीत आणि वळवळ करायला लागले माझ्या खाली चड्डीत. <laughs>
छी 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 मित्रांनो, हे काय चालले, काय ऐकतोय मी? कपाटानं घेतलं मिठीत, अरे काय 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 बोलतोय तू? काय इंस्टाग्रामवरती नाव ठेवलंय amiboy, काय कुठला बॉय?
Play boy.
अरे काय चुत्यागिरी चालवलीस रे? ह्याच्या कपाटात कोणतरी ना उंदरं सोडायला पाहिजेत. ह्याची जादूची कांडी आत गेली की उंदराने कुरतडून खायला पाहिजे, त्यावेळी ह्याला समजेल की कसा असतोय रोमॅन्स.
आज लय गरगरीत असं ठापठोप झालंय. 8 दिवसानंतर फायनली आम्ही भेटलोय. किती पण वेगळा असलो ना आणि खाली कळ आली तर लांब असलेला व्यक्ती पण आपल्या जवळ येते.
अरे काय रे, काय काय त्या कपाटाला काच आहे रे, असं नको करू रे पिल्या, असं करू नको. कपाटाला काच आहे, काचच जर तुझी जादूची कांडी अडकली ना तर आंब्याचे साल कशी काढतात, असं तुझी जादूची कांडी सोलून निघल रे.
कौन है ये लोग?
काय रे लवड्यांनो, डोकं फिरलं का तुमचं? 10 वेळा कमेंट करताय कपाट झालं कपाट झालं म्हणून.
कशाला ओरडतोयस रे, कशाला रडतोयस? हा अरे लोक कमेंट करणार तर नाही, तू करतोयस काय? इंस्टाग्रामवरती असला अश्लील चाळे करतोयस, लोक तुला काय म्हणतील? चांगलं म्हणतील का? कपाटाबरोबर रोमॅन्स करतोयस, त्याची ठापठूप करतोयस, तुला काय चांगलं म्हणतील? हा आणि नावं ठेवलं म्हणून काय झालं? आता तुझं नाव तेच आहे आणि तेच राहणार आहे आयुष्यभर.
माझं कपाट चोरीला गेलं.
ए पोरा ए, असं शाण्यावानी वाग, असं खुळ्यागत करू नको, असं रडू नको रे. तू कपाटची हाणून हाणून केली सपाट, म्हणून कपाट गेलंय रुसून माहेरला, त्याला आता घेऊन ये जा. हा रोज करतोयस रोज करतोयस, काय होईल? अरे ते त्याचं पण आहे ना, गेले रुसून, आता आणाय जा.
तर भेटूया मित्रांनो अनेक व्हिडिओसोबत. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.